नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
मी कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती करतोय, मगाशी गणेश दादा म्हणल्याप्रमाणे 420 करंट आहे, त्याच्यात थोडं सुद्धा कमी होऊ देऊ नका. जसा करंट आता इथनं पुढे वाढेल तसं आपल्यासारखी आपली नेते मंडळी आदरणीय सावंत साहेब स्वतः उपस्थित राहिले म्हणजे अशी आपण संपर्कात राहिलो की लोक सुद्धा नेते मंडळी आपल्या संपर्कात येतात. आणि ह्या नेते मंडळीला आणून नुसतं आपण एकमेकाला करमणुकीचं ठिकाण नाही करायचं, तर एखादा कृषी महोत्सवाच्या माध्यमातून अतिशय तानाजी सावंत साहेब एक चांगले मंत्री म्हणून आपल्याला एक चांगल्या पद्धतीनं मंत्री म्हणून आपल्याला बघायला मिळतात. आणि कुठलंही काम असू द्या त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं चांगलं काम त्या निमित्तानं बघायला मिळतंय. आणि म्हणून आज मगाशी गणेशनी सांगितल्या पद्धतीनं बोसेगावचं एखादा दवाखान्याचं साधं किती दिवस त्यांना पाठपुरावा करावा लागला आणि मग प्राथमिक केंद्र साधं मिळत नव्हतं, पण वाढप्या वळखीचा असला की खऱ्या अर्थानं आपल्या ग्रामीण भागात लक्ष चांगल्या पद्धतीने दिलं जातं. आणि म्हणून तसंच आमचं भाळवणी प्राथमिक आरोग्य केंद्र गेली 10 वर्षे 10-15 वर्षापासून चालू होतं, पण आम्हाला ग्रामीण रुग्णालय सर करायचं होतं आणि ती ग्रामीण रुग्णालयाची फाईलचा पाठपुरावा एवढा जोरात आम्ही केला. आणि आपण मंत्री झाल्याबरोबर, आरोग्य मंत्री झाल्याबरोबर पहिलं काम तुम्ही सांगोला ग्रामीण रुग्णालय केलं, त्याबद्दल मी आमच्या भागातल्या सर्वसामान्य सभासदा वतीनं आपलं मनापूर्वक धन्यवाद देतो साहेब. कारण अशी माणसं ह्याच्यासाठी हे कार्यक्रम खऱ्या अर्थाने घ्यायचे असतात. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला करमत नाही म्हणून कार्यक्रम न घेता या माध्यमाने नेते मंडळींना आणून खऱ्या अर्थाने त्यांच्या कामाचा गोगोवा झाला पाहिजे आणि वाढप्या वळखीचा असला पाहिजे, म्हणजे बऱ्यापैकी आपली चांगल्या पद्धतीने कामं होतात. आणि त्याच पद्धतीने आज तानाजीराव सावंत सर एक आरोग्य मंत्री म्हणून चांगल्या पद्धतीनं आज ग्रामीण रुग्णालय म्हणजे ग्रामीण रुग्णालय जवळजवळ 10 खेडे तिथं जोडली जातात आणि आज मेडिकलचा खर्च आपण बघतोय, आपण इतर प्रायव्हेट मेडिकलमध्ये गेलो तर सहजासहजी कुठलेही आपल्याला उपलब्ध होत नाही, कमी खर्चात उपलब्ध होत नाही. मग राज्य सरकारनं चांगल्या स्कीमा काढल्या आणि त्याचा फायदा ग्रामीण भागापर्यंत पोहोचला पाहिजे आणि म्हणून त्यासाठी सावंत सर रात्रंदिवस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत जाऊन कसं काम आपण चांगल्या पद्धतीने करतोय आणि सर्वसामान्य नागरिकांना न्याय देतोय ही जबाबदारी आदरणीय सावंत सरांनी पार पाडलेली आहे. आणि म्हणून मी भगीरथला धन्यवाद देणार आहे. आज चांगले पावले आपण ओळखले आणि मग त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्या पण अडचणी आपल्याला आता पुढे समोर दुष्काळाला समोर जायचं आहे आणि त्यासाठी सर पाण्याचं नियोजन सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. कारण हा भाग पंढरपूर तालुका असेल, सांगोला असेल किंवा आपल्या पंढरपूर तालुक्यातल्यावर बऱ्यापैकी बरेच तालुके आपल्या पंढरपूर तालुक्यावर अवलंबून आहेत आणि म्हणून पाण्याचं नियोजन आपल्याला पिण्याचं पाण्याचं असेल, गायच्या चाऱ्याचं पाण्याचा प्रश्न असेल, त्याच्यासाठी आपल्याला थोडं लक्ष चांगल्या पद्धतीने करून जेणेकरून आमच्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यावर अन्याय नाही झाला पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला पाठपुरावा करणं गरजेचं राहणार आहे. आणि आपल्यासारखी धडाडीचे नेते आमच्या पाठीमागे असल्यानंतर मला वाटत ना आम्हाला पंढरपूर तालुक्याला काही कमी पडणार नाही. फक्त आपण सांगाल त्या पद्धतीने आम्हाला सहकार्य करावं एवढंच विनंती या निमित्तानं करतो. परत जास्त न बोलता सरांचा आणि महाराजांचं आपल्याला मार्गदर्शन ऐकायचं. आम्हाला या भारत महोत्सवाच्या माध्यमातून आम्हाला या कार्यक्रम.